नमस्कार, मी प्रसाद शिवाजीराव जोशी. महाराष्ट्रातला जवळपास प्रत्येकजण असं ठामपणे सांगतो, जाहीरपणे सांगतो की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा पाईक आहे, मी त्यांचा भक्त आहे. पण जर खरंच असं असतं तर आपलं सर्वात पहिलं कर्तव्य काय होतं, तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले त्यांचे किल्ले, ही जी जिवंत स्मारक आहेत त्यांचे, तर त्यांचं आपण संवर्धन केलं असतं, त्यांना एखाद्या मंदिराप्रमाणे आपण पूजलं असतं. पण काय अवस्था आहे सध्या या गडकिल्ल्यांची, तर तिथे गावं उभा ठाकलेत, तिथे वस्त्या उभा ठाकल्यात, ग्रामपंचायती उभा ठाकल्यात, प्रार्थना स्थळ उभा ठाकलेत. आणि या संदर्भात जे अतिक्रमण झाले आहेत त्यांच्याविषयी आवाज उठवलाय कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी. तर या विशाळगडावरील परिस्थिती काय आहे आपण ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
चार डिसेंबरला मी आणि सर्व शिवभक्तांनी अनेक संघटना सगळी आम्ही एकत्र विशाळगडला गेलो होतो. विशाळगडची परिस्थिती पाहिली, इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे, आजही आहे. मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा कशा म्हणजे कशा पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात. म्हणजे येणारे कुठले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील, कतलखाना ओपनली चालायचा, बकरी कापण्या असतील, कोंबड्या कापण्या असतील, अतिक्रमण पाहिजे तसं दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केले. किल्ला हा पुरातत्व खात्याचा आहे. पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधला, ग्रामपंचायत बांधलं, अनेक लोकांना परवानग्या दिल्या राहायच्या तिथं, ओके करून टाकलं दोन हजार दोन ला. हे अतिक्रमण हे काढणार कोणी, कोणाची जबाबदारी आहे? म्हणून या दीड वर्षापासून मी सरकारच्या मागे आहे की हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. तर न्यायप्रवेश विषय हा एकशे अठ्ठावन्न जे अतिक्रमण सिद्ध झालेले आहे, सरकारने सिद्ध केले आणि तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली. या एकशे अठ्ठावन्न पैकी सात आणि सहा बोलू ना, त्या सात आणि सहा हेच कोर्टात आहेत, बाकीच्यांना कुठलेही न्यायप्रवेश विषय नाही आहे.
आणि हे फक्त इतक्यापुरतं थांबत नाही. आपल्याला गडकिल्ले सांभाळायचे होते, आपल्याला गडकिल्ल्यांचं संवर्धन करायचं होतं आपल्या येणाऱ्या पिढ्याला सांगण्यासाठी की हा ही अशी भूमी आहे की इथे प्रत्यक्ष इतिहास घडलेला आहे, इथल्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांचं रक्त सांडलेलं आहे, ही जिवंत स्मारक आहेत इतिहासाची आणि इथे ते सरदार राहिलेले आहेत, इथे ते मावळे राहिलेले आहेत. पण आत्ता गडा गडकिल्ल्यांवर कोण राहतंय, कोणाचं आश्रयस्थान बनलंय गडकिल्ले, दहशतवाद्यांचं, आतंकवाद्यांचं. विशाळगडावर कोण राहून गेला तर मोस्ट वॉन्टेड अतिरेकी यासीन भटकळ. हा कोण होता? इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचा मोठा नेता. देशामध्ये जे अनेक बॉम्बस्फोट झाले त्यामध्ये यासीन भटकळचा सक्रिय सहभाग होता आणि न्यायालयात हे सिद्ध झाले, त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. हा विशाळगडावर राहून गेला. या संदर्भातही छत्रपती संभाजी राजे यांनी प्रश्न उपस्थित केले.
मला एक काही प्रश्न विचारायचा आहे. एक यासीन भटकळ हा अतिरेकी होता, अतिरेकी आहे. इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे. जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे. सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे. प्रमुख म्हणजे तो त्याचा सदस्य, त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा. हा यासीन भटकळ विशाळगडला राहिला होता, ही त्याची नोंद आहे. एवढा मोठा अतिरेकी राहिले कुठं vishalgad किल्ल्यावर.
आणि हे सर्व अगदीच असं होत नाही की आला यासीन भटकळ आणि तिथं राहिला. स्थानिकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे शक्य नाही. आत्ताच काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या संदर्भात दिव्य मराठीला मुलाखत देताना काश्मीरातील एक निवृत्त अधिकाऱ्यांनी या संदर्भात असं स्पष्ट सांगितलं की जर ह्या दहशतवादी कारवाया थांबवायच्या असतील तर स्थानिकांचा त्यांना मिळणारा सपोर्ट तोडावा लागेल. पण हे असं होतं का? असं होत नाही. असं का होतं? स्थानिकांचा सपोर्ट का मिळतो? देशविरोधी कारवाई करणाऱ्याला करणाऱ्या आतंकवाद्यांना स्थानिकांचा सपोर्ट का मिळतो? तर त्याचं एकमेव कारण आहे, ज्या ज्या वेळेस धर्म हा राष्ट्रापेक्षा मोठा मानला जातो त्या त्यावेळेस अशा पद्धतीच्या घटना घडतात. आणि आत्ताच घडल्या असं नाही तर मागे अनेकदाही घडलेलं आहे आणि याच्या पुढेही घडण्याची शक्यता आहे. जोपर्यंत धर्म हा राष्ट्रहितापेक्षा राष्ट्रापेक्षा मोठा मानला जाईल त्या त्या प्रत्येक वेळी हे होत राहील. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातल्या नागरिकांनी तरी स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारावा की आपण खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहोत का, त्यांचे पाईक आहोत का?